नमस्कार, आज आपण सुरळीची वडी याची रेसिपी बघूया. ही वडी खायला खूप चविष्ट लागते आणि विशेष म्हणजे त्याला साहित्यसुद्धा कमी लागते. चला, त्याकरता आपल्याला काय काय साहित्य लागते ते आपण बघूया. एक वाटी बेसन पीठ आणि 2.5 वाट्या ताक घेतलेला आहे मी. याच्यामध्ये मिक्स करायला अद्रक लसूणची पेस्ट आणि मिरची हे, त्यामध्ये हळद घालायची, थोडी साखर घालायची आणि मीठ घालायचं चवीनुसार. हे माझं ताक घेतलेलं आंबट नसल्यामुळे मी लिंबू पावडर त्यामध्ये घालत आहे. तुमचं जर ताक आंबट असेल तर तुम्ही लिंबू पावडरचा वापर करू नका. फोडणी करता तेल, नंतर राई घालायची, नंतर कढीपत्ता टाकायचा, नंतर तीळ टाकायची आणि हिंग टाकायचा थोडा. चला, आता आपण आधी सर्व मिक्स करूया. आपल्याला आता थोडंसं कस ताक घालायचं आहे, त्याचं कारण की बेसनाच्या गुठळ्या होऊ नये म्हणून असं थोडं थोडं घालायचं आणि हळूहळू हलवायचं. बघा, आपल्या ह्याच्यात थोडंसं टाकलं तर थोडं थोडं टाकल्याने गुठळी झालेली नाही आहे. आता पुन्हा आपण ताक घालूया. बघा, अशा प्रकारचं झालेलं आहे. आता पूर्ण ताक टाकायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे हे पातळच करावं लागेल, घट्ट करायला नको. आता आपण साखर घालूया, लिंबू पावडर पण घालूया, चवीनुसार मीठ घालूया, थोडी हळद घालूया. बघा, अशा प्रकारे आपलं हे ढवळून झालेलं आहे छानपैकी, गुठळ्यासुद्धा नाही आहे. आता आपण हे मिरची ठेचून घेऊया.
आता आपण या मिरचीमध्ये, कुटलेल्या मिरचीमध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट घालूया. आता आपण याच्यामध्ये आपण घालूया अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट. असं ढवळून घ्यायचं. आता हे आपलं चाळून घेऊया. सारण आपण चाळून घेऊ. बघा, अशा प्रकारे गाळल्या गेलेलं आहे. ते अटकल्यामुळे आपण हातानं पण असं व्यवस्थित करू शकतो. आता आपण गॅस पेटवून घेऊया आणि शिजवून घेऊ. थोडं जाड पातेलं घ्यायचं, म्हणजे त्याला खालून लागून जात नाही. आता आपल्याला सतत ढवळायचं आहे की त्याच्या गुठळ्या न व्हायला पाहिजे. आता आपण गॅस थोडा मोठा ठेवू, थोडा वेळ, 2 मिनटं. आता आपण गॅस मंद करूया. बघा, अशा प्रकारे आपलं हे घेरून झालेलं आहे. आता आपण 5 मिनटं याच्यावर वाफवण्यासाठी झाकण ठेवूया. आता आपले 5 मिनटं झालेले आहे. आता पुन्हा आपण हे ढवळून घेऊया. बघा, किती छान व्यवस्थित झालेला आहे, कुठेही गुठळ्या झालेला नाही आहे. आपण जर सुरुवातीला सतत ढवळलं नसतं तर ते त्याच्यामध्ये गुठळ्या झाल्या असत्या आणि वडी पडली नसती.
पुन्हा आता आपण 5 मिनटं असंच झाकून ठेवूया, म्हणजे छान वाफ येईल त्याला. बघा, आता आपले 5 मिनटं झालेले आहे. आता आपलं हे सारण झालेलं आहे वडीचं. आता वडे पसरण्याकरता आपल्याला ताटाला तेल लावून घेऊ. आता आपण ताटामध्ये घेऊन पसरून घेऊया. अशा प्रकारे पातळ मी हे पसरून घेतलेलं आहे. आता आपण ताटाच्या उलट्या बाजूने करूया. चला, आता आपलं ताट थंड झालेलं आहे. आता आपण त्याच्या वड्या पाडू. बघा, अशा प्रकारे हलक्या हाताने सुरीने त्याला काप पाडायचं. असं सुरुवातीला त्याला सुरीने हे लावायचं टच. आता आपली वडी खूप छान तयार झालेली आहे. आता आपण फोडणी देऊया.
आता आपण तेलामध्ये थोडं मीठ घालूया, त्याचं कारण की ती फोडणी अशी उडत नाही बाहेर. आता आपण मोहरी घालूया. बघा कशी अशी तडतड वाजली पाहिजे. नंतर कढीपत्ता टाकू. आता आता तीळ घालूया. आता हिंग टाकूया. आता आपण फोडणी याच्यावर घालूया. बघा, आपली ही सुरळीची वडी खूप छान झालेली आहे. तुम्ही पण ही सुरळीची वडी करून बघा. धन्यवाद.